ठाणे पालघर जिल्ह्यातील 40,000च्या जबरदस्त लाँग मार्च नंतर आज नाशिक जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा लाँग मार्च किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निघतोय. हजारो हजारो शेतकरी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. फॉरेस्ट राईट ऍक्टची म्हणजेच वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी करा ही प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. त्याचबरोबर जे पाणी समुद्राला वाहून जातं ते अडवलं पाहिजे, स्थानिकांना दिलं पाहिजे आणि मराठवाड्याच्या कोरडवाहू भागाला ते दिलं पाहिजे, ही मागणी आम्ही घेतलेली आहे. किसान सभा सातत्यानं शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी लढते. आता हे दोन आंदोलन आदिवासींसाठी झाले, यापूर्वी बिगर आदिवासी शेतकऱ्यांसाठी सुद्धा जबरदस्त लढा किसान सभेनं केलेला आहे. विशेषतः विदर्भामध्ये झालेला शेतकरी कर्जमाफीचा प्रचंड लढा आपण पाहिला. त्यानंतर ऊसाला भाव मिळावा यासाठीचा लढा नुकताच महाराष्ट्रामध्ये लढला गेला. अतिवृष्टीमध्ये जे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं त्याच्यासाठीच किसान सभा लढली. शक्तीपीठमध्ये ज्या जमिनी जात आहेत यासाठी किसान सभा लढते आहे. सरकार मात्र आंदोलनापुरतं या मागण्या मान्य करतं, मात्र अंमलबजावणीची जेव्हा वेळ येते त्यावेळी दुर्लक्ष करण्यात येतं. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी, अदानी अंबानींसाठी काम करायचं हे सरकारचं धोरण आहे. त्यांच्या सबंध साधन संपत्तीच्या जोरावर, अदानी अंबानीच्या साधन संपत्तीच्या जोरावर या सरकारची सत्ता टिकून आहे. दुसऱ्या बाजूला मात्र सबंध महाराष्ट्र त्या बदल्यामध्ये आनंद देण्याचं काम बीजेपीचं सरकार महाराष्ट्रात आणि देशात करत आहे. त्याच्या विरोधातला हा असंतोष या मोर्चाच्या निमित्तानं महाराष्ट्रात व्यक्त होताना दिसतो आहे.